बालमित्रांनो, आज आपण शिकणार आहोत वाक्याचे प्रकार. तर सगळ्यात पहिल्यांदा वाक्याचे प्रकार कशामुळे पडतात? अर्थाच्या अनुरोधाने वाक्याचे चार प्रकार आहेत. विधानार्थी वाक्य, प्रश्नार प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि आज्ञार्थी वाक्य. तर गोंधळून जाऊ नका. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया विधानार्थी वाक्य म्हणजे नक्की काय. तर बालमित्रांनो, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्यास विधानार्थी वाक्य म्हणतात. विधान म्हणजे नक्की काय? उदाहरणार्थ, मी रोज लवकर उठतो, हे एक विधानार्थी वाक्य आहे. मी दररोज अभ्यास करतो. आई छान स्वयंपाक बनवते. निसर्ग खूप सुंदर आहे. भारत माझा देश आहे. तर हे वरील सर्व वाक्य हे विधानार्थी वाक्य आहे. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते म्हणजेच विधानार्थी वाक्य होय. प्रकार दुसरा, प्रश्नार्थी वाक्य. तर प्रश्नार्थी वाक्य तुम्हाला ह्या शब्दातच दिसून येत असेल की प्रश्नार्थी म्हणजे वाक्यात सगळ्यात शेवटी प्रश्नचिन्ह असणार. तर प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्यास प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. म्हणजेच उदाहरणार्थ, तुझे नाव काय? इथे पहा बालमित्रांनो, वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे? प्रश्नचिन्ह. तुझा अभ्यास झाला का? तुला कोणता विषय आवडतो? जेवलास का? तुझा आवडता रंग कोणता? तर हे वरील सर्व वाक्य हे प्रश्नार्थी वाक्य आहेत. तर प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्यास प्रश्नार्थी वाक्य म्हणतात. तर प्रकार तिसरा आहे उद्गारार्थी वाक्य. आता उद्गारार्थी वाक्य म्हणजे काय? तर बालमित्रांनो, ज्या वाक्यात भावनेचा उद्गार व्यक्त होतो, भावना म्हणजे फिलिंग, त्यास उद्गारार्थी वाक्य म्हणतात. प्रकार तिसरा उद्गारार्थी वाक्य. ज्या वाक्यात भावनेचा उद्गार व्यक्त होतो त्यास उद्गारार्थी वाक्य म्हणतात. तर भावनेचा उद्गार व्यक्त होणे म्हणजे काय बालमित्रांनो? भावना म्हणजेच फिलिंग. आपण आपल्या फिलिंग्स एक्सप्रेस करतो तर त्यांनाच उद्गारार्थी वाक्य म्हणतात. आणि उद्गारार्थी वाक्यात उद्गारवाचक चिन्ह हे तुम्हाला पुढील उदाहरणामध्ये पाहायला भेटतच आहे. अबब, केवढी मोठी आग ही! बापरे, साप! किती सुंदर आहे गुलाब! म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार, उद्गारवाचक चिन्ह. छान. तर हे वरील उदाहरणं ही उद्गारार्थी वाक्याची आहेत. प्रकार चौथा आज्ञार्थी वाक्य. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश या गोष्टींचा बोध होतो त्यास आज्ञार्थी वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, मुलांनो अभ्यास करा.
इथे मुलांना अभ्यास करा ह्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसून येत आहे? वरीलपैकी आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती. देवा सर्वांना सुखी ठेव या वाक्यामध्ये तुम्हाला प्रार्थना दिसून येत आहे. बाबा माझ्यासाठी येताना कृपया खाऊ आणा, इथे विनंती केलेली तुम्हाला ह्या वाक्यामध्ये दिसून येत आहे. सर्वांनी शाळेत वेळेवर या, या वाक्यामध्ये तुम्हाला आज्ञा केलेली दिसून येत आहे. नेहमी खरे बोलावे या वाक्यामध्ये तुम्हाला उपदेश केलेला दिसून येत आहे. तर आज आपण शिकलो आहोत वाक्याचे प्रकार. वाक्याचे एकूण चार प्रकार आहेत: विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य. बालमित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.